एक इतका मो मोठा आगडोंब उठवेल किंवा उसळी मारेल असं मला वाटत नव्हतं. माझा जो अधिकार आहे तो मी मागत आहे की आता आम्हाला संधी मिळावी आणि हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेते. पण सक्षम आहोत का, आपण स्वच्छ आहोत का, त्या व्यक्तींना आंदोलन करणं शोभतं का आणि जनता हसतं त्याला.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत ShivSena ठाकरे गटाचे शहर प्रमुख ravikiraningavle. नमस्कार सर. अ, सध्या अ, कोल्हापुरात शिवसेनेमध्ये फूट पडल्याची चर्चा सुरू आहे, काय सांगाल याबद्दल?
शिवसेनेमध्ये फूट वगैरे काय नाही, मीडियाच्या माध्यमातून चुकीच्या बातम्या गेल्यात असं मला वाटतं. माझी नैसर्गिक मागणी आहे, माझा जो अधिकार आहे तो मी मागत आहे की आता आम्हाला संधी मिळावी नवीन तरुणांना, की जेणेकरून इथून पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये आम्ही पक्ष सक्षम करू दाखवू. पण त्या अर्थाचा अनर्थ निघालेला आहे असं मला वाटतं.
आजच्या निवेदनाला सुद्धा बाकी पदाधिकारी उपस्थित नव्हते आणि एस पी ऑफिसमध्ये परवा आंदोलन झालं तेव्हा तुम्ही उपस्थित नव्हता.
माझं एक अगदी प्रामाणिकपणे मत आहे, आंदोलन करताना समजा एखाद्या व्यक्तीचा अवैध धंदा असेल, कोणाचा मटका असेल, कोणाचा क्लब असेल, कोणाचे व्हिडिओ गेम्स असतील, तर तसा जर कोण त्यात व्यक्ती असेल तर त्या व्यक्तींना आंदोलन करणं शोभतं का आणि जनता हसतं त्याला. म्हणून मी गेलो नाही. माझा कुठेही अवैध धंदा नाही, पण हे धंदे बंद पाडताना किंवा ह्या धंद्याच्या विरोधात जाताना आपण सक्षम आहोत का, आपण स्वच्छ आहोत का, याची खातरजमा करून त्या लोकांनी गेलं पाहिजे, म्हणून मी गेलो नाही.
जिल्हा प्रमुख पदासाठी आणखी पदाधिकाऱ्यांची नावं आता समोर आल्यात, काय सांगाल याबद्दल?
काय मला माहिती नाही कोणाचे नाव आहेत. आणि हे फक्त मागणी केली होती, एक इतका मो मोठा आगडोंब उठवेल किंवा उसळी मारेल असं मला वाटत नव्हतं. पण जे कोण असतील त्यांनाही अधिकार आहे आणि मलाही अधिकार आहे आणि हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील.
तर आपण पाहिलं तर ravikiraningavle यांच्या प्रतिक्रिया, आमच्यात कोणताही वाद नाही असं त्यांनी वक्तव्य केले आणि जिल्हा प्रमुख पदासाठी मी फक्त माझं म्हणणं मांडलं आहे असं त्यांनी म्हणलं आहे. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.